वेदांत, काय करतोयस?
ठेंगाला बोलतोय.
शेंगा भरतोय?
ठेंगाला.
शेंगदाणा नाही, त्या पावट्याची शेंगा आहे.
पावसाचा ठेंगा बोलतोय मी.
कुणी आणलं?
पावसाचा ठेंगा बोलतोय मी.
कोणी आणलेत ह्या?
आईली आले दोन त्या.
आईने आणलेत होय.
मला बसायला येतंय. बसायला.
तुला भाजी करता येते का याची?
भाजी करता येत नाही.
मुळा पण आणलाय खायला, हा पण भर.
नाही. हे काय बघ, ह्याला काय म्हणतात?
काय म्हणता?
त्याला काय म्हणतात त्याला?
मला
मुळा.
त्याला तुम्ही आले.
मुळा म्हणतात त्याला.
नाही, भाजी म्हणायची.
भाजी म्हणायची होय. अरे पण भाजीचं नाव मुळा आहे, मुळा.
मला आले. माझा मालू.
हा.
माझा मालू.
काय होय? बर, भरून टाक सगळं. हे सगळे भर, भर पिशवीमध्ये घे.
मध्ये
तुला आवडते हे पावट्याच्या शेंगा आवडतात का तुला?
पावसाच्या शेंगा सगळे आवडते.
आवडते. तुला मुळा आवडतो का नाही? कुठे ठेवलास मुळा? कुठे ठेवलास?
मला इथे ठेवला मी.
कुठं ठेवला?
इथे ठेवला मला.
दाखव. तुझ्या पाठीमाग आहे बघ.
मला पाठीमागे.
हा, बघ. तो आवडतो का तुला?
मला चिमणी चिमणी पडले.
हा.
चिमणी पडले.
चिमणी आहे काय ती?
ती चिमणी आहे.
चिमणी नाही बाळा, ती शेंग आहे.
शेंगे.
हम्म. आणि हे काय? हे काय हे?
आणि भाजी आहे.
भाजी नाही, कोथिंबीर आहे.
ती चिमणी.
काय?
कोथिंबीर आहे.
हा, कोथिंबीर आहे, बरोबर.
तिकडे पण पडलाय. भात बोलायला.
मम्मीला म्हणा भाजी करायची.
भाजी करायची.
कशाची?
ती भाजी कर.
पावट्याची?
पावसाची भाजी.
तू खाणार आहे?
काय चाललंय, काय करतं?
काय झालंय?
ते काढलंय. जा बाहेर जा घेऊन सायकल. इथे किचन मध्ये कशाला आणलीस?
किचनमध्ये आले. मम्मी बघ, आता इथे ठेवून देते मी.
अरे इथं पसार आहे, थांब.
ही भांडी उचल, आत नेऊन ठेवायचं जा.
माझी नाही
तू उचल भांडी, उचल सगळी.
हे माया
हा.
थांब की ठेव मग. ये माया शेताले नाना
ती उचल बाळा, भांडी किचन मध्ये नेऊन ठेव. भांडी किचन मध्ये नेऊन काय करतोय?
ब्रिजाने सगळं भर ना.
पडशील हा.
इकडे ये, ह्या पिशव्या ठेव.